ते एक असतं ना, रंगदेवता रसिक देवता यांना अभिवादन करून, तसं मी या दोघींना तिघींना मनातल्या मनात असं त्यांनी एका अशा घोड्यावरती बेट लावणं, जो घोडा कधी ही रेस धावलाच नाहीये, तर मला असं वाटतं it says volumes about them की ह्या परीक्षेला मी कधीच बसले नव्हते आणि मला असं वाटलं की ही परीक्षा देऊया, कारण समोरून चालून आलेली संधी होती.
ओके. धावलाच नाही. राइट. हो. हां.
मी स्वतः कधी विचार केला नव्हता की मी lavani करेन.
हं. तर तुला काय वाटतं, तू करू शकणार आहेस ते गाणं?
मी ह्याचा विचार करायच्या आधीच हो म्हणाले <laughs> आणि मग मी विचार केला.
<laughs> ओके.
कधी कधी तुम्हाला एका सर्टन लाईटमध्ये बघितलेलं नसतं म्हणून तुम्ही ती गोष्ट केलेली नसते, पण तुम्हाला संधी उत्पन्न केल्यावरती तुम्ही कसं करताय हे तुम्हाला पण पहिल्यांदाच बघायला मिळतं.
हां. हं.
पण आता मला थोडंसं थांबून तिथे रेंगाळावंसं वाटतंय, थोडंसं स्वतःला क्रेडिट द्यावंसं वाटतंय, थोडंसं स्वतःचंही कौतुक करावंसं वाटतंय.
हं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि आज आपण ज्या अभिनेत्रीसोबत गप्पा मारणार आहोत तिच्या विविध भूमिकांविषयी आपल्याला कायम उत्सुकता असते, उत्कंठा असते. पण यावेळेस भूमिकेबद्दल नाहीये, तर तिच्या एका गाण्याबद्दल मी तिच्याशी गप्पा मारणार आहे आणि त्याची उत्सुकता खूप भारी आहे. अभिनेत्री sai tamhankar आहे आपल्यासोबत. सई, कशी आहेस तू?
मस्त.
आणि तुझं ते गाणं बघितल्यानंतर असं वाटतं की वाव, ही सई नाही आहे.
<laughs> Thank you.
<laughs>
Me complement म्हणून घेईन. Thank you.
काय राहिलंय तुझा एक्सपिरियन्स सई? कारण असं तुला आम्ही कधीच बघितलं नव्हतं. मला असं वाटतं तू हा एक्सपेरिमेंट हा जो काय केलेला आहेस तू स्वतःवर असंही म्हणता येईल, कारण तू आत्तापर्यंत अशा डान्स करताना किंवा अशा गाण्यात आम्हाला कधीच दिसलेली नाहीयेस. तुझा काय राहिला अनुभव?
हो, मला असंच वाटतंय की हा एक खूप महत्वाचा भाग होता की ह्या परीक्षेला मी कधीच बसले नव्हते आणि मला असं वाटलं की ही परीक्षा देऊया, कारण समोरून चालून आलेली संधी होती आणि मला ती बिलकुलच दवडायची नव्हती, त्याच्यामुळे हे सगळं घडलं.
हो. हां. <chuckles> पण तो एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे मराठीत तुझे डान्स नंबर वगैरे बघितलेले आहेत, म्हणजे नो एंट्रीमधलं ते असेल तर ते लोकप्रिय गाणं आणि ती स्टेप पण लोकप्रिय झाली. पण त्या सगळ्यानंतर सगळे वेस्टर्न डान्स किंवा रोमॅन्टिक नंबर्स बघितल्यानंतर एकदा sai tamhankar lavani करते, म्हणजे याचा विचारही खरं तर कधी कोणी करू शकत नाही. तुला हा थॉट त्यांनी सांगितला तर तुला काय वाटतं, तू करू शकणार आहेस ते गाणं?
मी ह्याचा विचार करायच्या आधीच हो म्हणाले <laughs> आणि मग मी विचार केला आणि मला असं वाटतं चांगलं झालं एका अर्थाने, कारण मी स्वतः कधी विचार केला नव्हता की मी lavani करेन, पण हा विचार तेजसनी केला याबद्दल मी तेजसचे खूप आभार मानेन.
<laughs> ओके. हे. हं.
तेजस देऊस्कर आमचे devmanusचे डिरेक्टर, त्यांच्या डोक्यात ही संकल्पना आली.
हं. हं.
आणि मी दुसरे आभार मानेन लव्ह फिल्म्सचे, ज्यांनी आपल्याला माहिती आहे की it's a very big production house, जे अनेक हिंदी फिल्म्सची निर्मिती त्यांनी केली आहे.
हो.
त्यांनी एका अशा घोड्यावरती बेट लावणं, जो घोडा कधी ही रेस धावलाच नाहीये.
धावलाच नाही. राइट.
तर मला असं वाटतं it says volumes about them आणि थोडंफार क्रेडिट मी स्वतःलाही देईन.
पण गाण्याचे ठेके असतात आणि लावणीमध्ये किती काय-काय व्हेरिएशन्स, तुम्हाला एक्सप्रेशन्स द्यायचे, त्या स्टेप्स, ती लचक वगैरे सगळं कसं मॅनेज केलंयस सई तू? मी ऐकलं की तू खूप रिहर्सल केली आहे. तू शूट करतानाही बराच वेळ घेतलाय आणि जोपर्यंत ते परफेक्शन होईपर्यंत ते तू केलेलं आहेस.
मला असं वाटतं की माझ्या इतकाच काय म्हणूया हंग्री आणि पॅशनेट कोरिओग्राफर मला मिळाला, तो म्हणजे आशिष पाटील.
ओके.
आणि मी ह्याचं पूर्ण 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 श्रेय आशिषला देते.
ओके.
तो खूप चांगला शिक्षक आहे, टीचर आहे,
हं.
खूप स्पेसिफिक आहे. त्याला जर का एखादी गोष्ट तशी पाहिजे असेल तर तो तुमच्याप्रमाणे बदल नाही करत. तो म्हणतो शिका आणि तसं करा. ही त्याच्यातली क्वालिटी मला खूप आवडते आणि तो सोडत नाही जोपर्यंत चांगलं होत नाही.
हं, हं. हं.
तर मला असं वाटतं की असाच कोणीतरी एक खमका कोरिओग्राफर मला हवा होता आणि I am very happy की हे आशिष बरोबर कोलॅबरेशन होतंय माझं.
हं. वॉव! पण lavani म्हटलं की स्पेसिफिक अभिनेत्रींचा आत्तापर्यंत मराठीत विचार केला गेलेला आहे. म्हणजे सईला आम्ही तो विचार असं मी सुरुवातीलाही म्हटलं. तेव्हा तुझं काय थॉट होतं की यांनी करून ठेवलेलं आहे lavani. तू त्याच्यामध्ये तुझा फ्लेवर जो म्हणतो ना, ते lavani असलं पाहिजे पण त्यात सईचा तो फ्लेवर असला पाहिजे. तर ते काय इनपुट्स होते?
हेच खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी की कधी कधी तुम्हाला एका सर्टन लाईटमध्ये बघितलेलं नसतं म्हणून तुम्ही ती गोष्ट केलेली नसते, पण तुम्हाला संधी उत्पन्न केल्यावरती तुम्ही कसं करताय हे तुम्हाला पण पहिल्यांदाच बघायला मिळतं.
हां. हं.
मलाही ते पहिल्यांदाच बघायला मिळालंय. आणि मी असं म्हणेन की एक जी गोष्ट जी मी नाही केली ती एक केली, ह्याचा खूप आनंद आहे.
हं.
आणि माझाच एक मेंटल ब्लॉक असेल प्रॉबेबली या निमित्ताने असलेला, की संधी कोणी दिली नाही म्हणून मी केलं नाही म्हणजे मला येत नाही, आपण अशी एक समीकरण मांडत जातो मनातल्या मनात, तर ती कुठेतरी तुटली आहे, त्याचा खूप आनंद आहे.
ओके. हं. बरोबर. हो.
म्हणजे आता नवीन समीकरण बनायला चान्स आहे.
हो आणि आपली पारंपरिक lavani हे नृत्य आहे आणि त्याच्याबद्दलचा मला असं वाटतं आणखीन आदर वाढला असेल जेव्हा आपण ते करतो तिथे.
हो, आणि काहीतरी आपल्या मुळापाळांशी कनेक्टेड जेव्हा आपण करतो तेव्हा छानच वाटतं, की मस्तच वाटतं.
नक्कीच. पण मागच्या वर्षापासून सई सुसाट सुटली आहे. वेब सीरीज असेल, हिंदी चित्रपट असतील, मराठी चित्रपटांमधील विविध भूमिका, त्या आत्ता आम्ही सलग तुला भेटतोय सई वेगवेगळ्या भूमिकांसाठी किंवा चित्रपटांसाठी. कसं राहतंय हे सगळं? आणि याच्यात आता एक गाणं पण घेऊन आलीस तू.
ही सगळी 2-3 वर्षाची मेहनत आहे. म्हणजे मी मागच्या 2-3 वर्षी खूप काम केलं आणि ते काम आता एकदम बाहेर येत आहे.
हं.
पण आनंद आहे की सगळ्यात वेगवेगळं काहीतरी आहे.
हो.
कुठलीही गोष्ट एक एकमेकांशी किंवा सिमिलर नाही आहे, खूप वेगळ्या गोष्टी आहेत.
हो.
त्यामुळे एका ॲक्टरला वेगवेगळ्या गोष्टी करायच्याच असतात नेहमी आणि त्या ॲक्च्युली करायला मिळतात, याचा आनंद आहे.
राईट. पुन्हा लावणीकडे वळतोय कारण ते निमित्त खूप खास आहे तुझ्यासाठी. amruta khanvilkar, sonalee kulkarni, Prajakta Mali अनेक किंवा आपले lavani नृत्यांगना इतक्या आहेत. तू lavani करण्याआधी किंवा हे गाणं करण्याआधी कुणाशी बोललीस किंवा कुणाचं गाणं बघून गेलीस किंवा अर्थात ते होत नाही, पण असं तुझ्या डोक्यात असतं ना की lavani म्हटलं की तुझ्या डोक्यात तो काय थॉट होता, काय पिक्चर समोर होता?
<laughs> बोलले नाही कोणाशी, पण ते एक असतं ना, रंगदेवता रसिक देवता यांना अभिवादन करून, तसं मी या दोघींना तिघींना मनातल्या मनात असं होतंच ना, कारण I also actually look up to them for a certain things.
ओके. हो.
आणि मला असं वाटतं की जी गोष्ट चांगली आहे ती चांगली म्हटलीच पाहिजे, जी गोष्ट स्तुत्य आहे त्याची स्तुती केलीच पाहिजे. आणि दोघी पण माझ्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहेत. इवन प्राजक्ता सुंदर डान्स करते. सो मला असं वाटतं की ऑफकोर्स काही काही आपल्या जर्नीमध्ये आपण काही काही गुण आपल्या को ॲक्टर्सचे, आपल्या मैत्रिणींचे, मित्रांचे घेतच असतो, तर त्यातलं काहीतरी मुरलं असेल 100%.
हो. ही बातमी कळाल्यानंतर कोणाचा कॉल आला तुला?
मी सगळ्यांना मी नाही सांगितलंय कोणाला, कारण मला सरप्राईज द्यायचंय.
ओके.
तर जेव्हा गाणं आउट होईल तेव्हा मी वाट बघते की कशा रिॲक्शन्स येतील.
ओके. हां. वेगवेगळ्या रिएक्शन्सची. सुपर्ब. पण या सगळ्यात तो एक लवचिकपणा, ती फिजिकॅलिटी, त्यासाठी तू काही का केलंयस? कारण तो एक वेगळ्या पद्धतीने लवचिकपणा लावणीमध्ये आपल्याला द्यावा लागतो, तर त्याच्यासाठी काही वेगळे एफर्ट्स घेतलेस का फिजिकली?
मला असं वाटतं की आशिषच्या कोरिओग्राफीनी तो आपोआप येतो, त्याला असं वेगळं आणायची गरज भासत नाही.
आलाय. हां.
आणि तुम्ही एकदा रिहर्सल जेव्हा करत असता ना, तुमची बॉडी अजून अजून ओपन अप होत जाते, अजून काय म्हणूया, डान्स फ्रेंडली होत जाते.
हं.
त्यामुळे 4 दिवस रिहर्सल करून 2 दिवस शूट हे खूप चांगला प्लॅन होता असं मला वाटतं.
सुपर्ब. आणि तुला ते जाणवतं, ते गाणं केल्यानंतर आता जाणवलं की डान्सच्या बाबतीत आणखीन छान एक्सप्लोअर करता आलेलं आहे?
100%. म्हणजे मी आता प्रमोशनसाठी जिथे जिथे परफॉर्म करते तो कॉन्फिडन्स आणि शूटच्या दिवशीचा कॉन्फिडन्स ह्याच्यात खूप फरक आहे.
हो. हो, म्हणजे मला असं वाटतं या चित्रपटाच्या प्रमोशनला तू जास्तीत जास्त डान्स करताना दिसणार आहे आम्हाला तू, है ना?
<laughs> I think so, I hope so, मला आवडेल. <laughs>
देवमाणूससाठी किती उत्सुक आहे, कारण ट्रेलर ज्या पद्धतीने आलाय सगळ्यांना आवडतोय. एक कास्टिंग असेल किंवा महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे हे दोघं एकत्र, ती एक उत्सुकता आहे. तुझं गाणं आहे, तुला चित्रपटाबद्दल काय सांगावंसं वाटतं सई?
मला असं वाटतं महेश दादांनी खूप वरचेवर काम केलं पाहिजे. तो खूप मस्त ॲक्टर आहे, खूप खूप तगडा ॲक्टर आहे आणि त्यांनी खूप थोडे जास्त प्रोजेक्ट्स केले पाहिजेत असं माझं ऑनेस्टली मत आहे. रेणुकाताई, मला असं वाटतं की रेणुकाताईसारखी स्माईल मला नाही वाटत जगात कोणाकडे आहे. तिच्या म्हणजे तिची स्माईल बघितलं की आपण आपल्या काळजा, टेन्शन सगळं असं शांत होतं.
वॉव! निघून जातं, राईट.
तर मला असं वाटतं की it's a great combination. आणि माझा एक मित्र पण आहे फिल्ममध्ये, सिद्धार्थ बोडके, आणि तोही त्याच्या करिअरच्या पाथवरती तोही खूप इंटरेस्टिंग कामं सिलेक्ट करतोय, तर त्यालाही माझ्या खूप शुभेच्छा.
येस. नक्कीच. आणि मी जसं उल्लेख केला की बऱ्याच गोष्टी करतेस सई, तुला मिळणारे ते फीडबॅक्स असतील विविध सिरीजसाठी किंवा आत्ता जे काही नवीन ट्रेलर्स वगैरे आले त्याच्यासाठी असेल, तू काय कशा पद्धतीने एक्सप्लोअर करू पाहते या सगळ्या गोष्टी? कारण खूप गोष्टी आहेत ना, आणि तेव्हा आपल्याला एक असतं की नाही, हे पीसफुली आणि त्या पेशन्सने आपल्याला पुढे जायचंय. तर तो काय थॉट सध्याच्या या सगळ्या धावपळीत सुरू आहे तुझ्या?
सध्या मला ना जे माझ्याबरोबर घडतंय रोज त्याचा आनंद घ्यावासा वाटतोय किंवा जे काही बाहेर येतंय त्याचा फीडबॅक घेऊन त्या फीडबॅक बरोबर थोडा वेळ घालवावासा वाटतोय. आधी तू जर का मला 3-4 वर्षापूर्वी हा प्रश्न विचारला असतास तर मी म्हटले असते आता मला उत्सुकता आहे पुढे काय याची. पण आता मला थोडंसं थांबून तिथे रेंगाळावंसं वाटतंय, थोडंसं स्वतःला क्रेडिट द्यावंसं वाटतंय, थोडंसं स्वतःचंही कौतुक करावंसं वाटतंय. सो हा विसावा आधी नव्हता, आता हा नवीन आहे माझ्यासाठी आणि तो इतका छान आहे की मी त्याच्यात थोडीशी रेंगाळू पाहते. <laughs>
म्हणजे सध्या विविध फ्लेवर्स आम्ही बघतोय सईचे. कधी तुम्ही काही ठिकाणी तिला ॲक्शन करताना बघू शकता, रोमांस करताना बघू शकता, गुलकंदाची चव पण तुम्ही चाखू शकता आणि आता थेट lavani करताना बघू शकता. खूप खूप शुभेच्छा सई तुला आणि लुकिंग फॉरवर्ड की ही गाणं कशा पद्धतीने लोकांना आवडणार आहे आणि आगामी प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा तुला.
Thank you. Thank you Prerna. Thank you.
Thank you so much Sai.